येथे पंचवीस दिवसापासून साखळी उपोषण सुरू आहे आणि ह्या उपोषणाची वेगवेगळी विशेषता आहे. तर आपण डॉक्टर साहेबांना विचारूया की याच्यामध्ये तुम्ही जसं म्हणले की सगळ्या समाज बांधवाचा याच्यामध्ये सहभाग होता, तर तो कसा राहिला?
निश्चितच मी डॉक्टर शुभम मिठे आणि आमच्या या बारसवाडा गावची एक विशेष बाब आहे, म्हणजे आम्ही गेल्या तीन पिढ्यापासून आमच्या गावात सामाजिक सलोखा जोपासत आलेलो आहे. आणि आमची या गावचा एक अजून विशेष अशी एक बाब असल्यामुळं की आमच्या गावात अठरा पगड जाती, बारा बलुतेदार आणि सर्व ओबीसी समाज बांधव, धनगर समाज बांधव गेल्या एक डिसेंबरपासनं या साखळी उपोषणात अत्यंत शिस्तीत आणि सुरळीतपणे रोज हजेरी लावत आहे आणि तेवढ्याच संख्येने या ठिकाणी उपस्थिती लावत आहे. म्हणजे हा साखळी उपोषण फक्त मराठा समाजाचं न करता सर्व समाजाचा गाव पातळीवर आमचा पूर्ण पाठिंबा आहे. सर्व धनगर समाज बांधव असेल, ओबीसी समाज बांधव असेल, या ठिकाणी हजेरी लावून आम्हाला मोठ्या संख्येने रोजची रोज पाठिंबा देत आहे की आपण गावगाड्यातील सर्व अठरा पगड जाती, बारा बलुतेदार सर्व एकमेकाचे आपले सगळे शेताला शेत आहे, बांधाला बांध आहे आणि आपण सगळे एकमेकाचे शेजारी राहतोय. त्यामुळे गाव पातळीवर तरी आपण सर्व समाज बांधव सर्व एक गुण्यागोविंदाने आजपर्यंत नांदत आलेलो आहे. त्यामुळे आम्हाला या साखळी उपोषणात आमच्या गावातील सर्व समाज बांधवांनी खूप मोठ्या संख्येने पाठिंबा दिलेला आहे आणि त्यामुळे मी या ठिकाणी त्यांचे सर्वांचे आभार मानतो.
आपण यांचं जे म्हणणं ऐकलं की सर्व समाज बांधवांनी या साखळी उपोषणात सहभाग नोंदविला, पाठिंबा दर्शविला.